माय न्यू वांग्याचा plot.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
Welcome to my new blog मित्रांनो. आता आलेलो आहे रानामध्ये. उद्या जरा भाजीपाल्याला काय नाही असं आम्हाला होम मिनिस्टरकडून आदेश आलेला आहे, त्यामुळे म्हटलं आता चला आपण रानात जाऊन काहीतरी आणू. चा इकडे ये, बाहेर जाऊ नको.
आपल्याला हराळी नेऊ सकाळच्या इथल्या.
बघ कसं बघतंय.
तुला पाळलाय की रे मी लहानपणापासून, जन्मल्यापासून.
कसं काय खातंय, पेरू खातंय. चला पुढच्या स्टेपकडे. गवार
पण अजून त्याला गवार आले नाही.
मिक्स लावलेत ना झाड. गवारमध्ये कोथिंबीर आली. हा किती भारी दिसती.
हो.
आलो म्हणा आलो. गवारी सोबत कोथिंबीर लावली. हा
आणि मेथीची भाजी.
डबल पीक केलंय. मेथी पण आहे ह्याच्यात. उत्कृष्ट शेतकऱ्याची लक्ष नाही ती. एक ना एक बेड लावून घेतलाय सगळ्याचा, मोकळी जागा ठेवली नाही का.
घास सगळं भाजी दिसत.
परी काय न्यायला आली तो?
थांब थांब,
हा काय न्यायचंय तुला? काय घ्यायचंय?
हे काढा, हे काढा, ही भाजी तोड.
भाजी तोड तुझा. चला आपल्या पिशवी भरायची, बाजार न्यायचा ना आता.
ओके बबडे, हे काढ.
हो चला हो मम्माला भाजी काढू लाग.
ओके काढ, उपट उपट
चल काढ, चल काढ भाजी. चला
भाजी काढा. हा पूर्ण पूर्ण काढा, अशी अशी तोडून काढायची अशी.
न्यायची ना आपल्या घरी. अहो
हा पा सशाला टाकायला घ्या. तू टाकते ना सशाला? जा सशाला टाकून ये आता.
ये
जा जा आता सशाला घेऊन ये. जा हे सशाला नेऊन टाक. ओके सशाला नेऊन टाक.
सशाला दी, सशाला दी.
जा हा इकड दी सशाला.
चला आम्ही तर वांगी तोडतो. हा वांगी घेऊन येतो बाळा आता वर. तुझा तिकडे सशाला खाऊ टाक.
सशाला टाकून या.
चल वांगी पण गच भरले ती. हा बागच झाली बाग.
बघ
हरळी आता गणपतीमुळे लागते आपल्याला, ना तर कशाला आपण तिकडे जातच नाही.
मी तर किती मस्त अशी छान हरवली. विहीर किती भरली,
ही विहीर पाण्याचा साठा
फुल भरते
कासव आहे का गयात?
नाही की,
हाय.
पण आता नाही दिसणार. चला
ही वांग्याची बाग. आपल्याला इथं जायचं. चला
लाईट गेली.
तर ही वांग्याची बाग आहे मित्रांनो. आता परीला घेऊन आलेलो होतो तिच्या आजोळात, तर त्यांनी बघा वेगवेगळी शेती केली. आता रानामध्ये त्यांनी वांगे लावले आहेत, घेवडा लावला आहे, कोथिंबीर लावली, पालक लावली, गवार लावली.
वांगी तर काय दिसत नुसती फुलं.
आणि आता ही एक झाड बघा तुम्हाला दाखवतो, लिंबोणीचं झाड.
हो, लिंब काढ.
काढा घ्या आपल्याला लिंब न्यायला घरी. कसं काय मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही म्हणतात ना, ती असंच असतंय खरं. रानात आल्यावर काय पण न्या, सगळी झाडं असते ती. आता ह्याच्या शेजारीच द्राक्षाची बाग आहे. फुलं लागले ती, काय काय ठिकाणी लागल्यात मोठी वांगी. इतकी मोठी वांगी, काय ते आपलं लिंब.
लिंब हा. अर्धा दिवस जातो रोज केलं लिंब पाणी.
छान अशी शेती. शेती नाही ह्याला काय म्हणायचं, माळवं म्हणायचं. हा, शेती म्हणजे जमीन लागवड करून धान्य, भाजीपाला, फळं पिकवायची. आणि हा तरकारीच की मग ती.
तरकारी म्हणतात, तरकारी.
याच्यामध्ये पशुपालन पण येतंय. आता ही कला आपल्या भारतात, बाहेर देशात पण चांगलीच चालू आहे. तांदूळ म्हणा, गहू म्हणा पिकवतात ना. आता ह्या शेतीची मशागत मित्रांनो, पिकांची लागवड आणि
मला तर एक पण वांग.
पशुधन वाढवलं जातं. या शेतीची निगा राखणं खूप अवघड असतंय मित्रांनो. वातावरणानुसार ह्या पिकांवरती रोग सुद्धा पडला जातो. तुम्हाला माहिती आहे, आता शेतीची मशागत करणं सोपं राहिलं नाही. ह्यात आधुनिक यंत्रांमुळं शेतीचं तुमचं कष्ट कमी मात्र झाले. बैलगाडीचं किंवा हाताने जी काय तुम्हाला सारं वडाई ही लागायची ते आता तुम्हाला कोणत्या गोष्टीची अडचण नाही आता ह्याच्यामध्ये राहिली. डायरेक्ट ट्रॅक्टर आणला की काम चालू केलं की दिवसभरात काय असेल नसेल ते सगळं होतंय. आज नाही तर 2 दिवसात सगळी कामं होते ती. आता पहिलं काय राहिलं नाही मशागत करायची, बैल रानात आणायची. आता काय काहींनी आठवणीचा साठा म्हणून ठेवल्यात बैल आपल्या रानामध्ये. तर शेवटी माणसाने स्वतःच्या कामासाठी लवकर काम उरकायसाठी आता यंत्रांचा वापर चालूच केला. फायदाही पण तसाच झाला.
पण आता ह्या गोष्टींमध्ये एक असा विषय झाला जे आपल्याला ओरिजिनल खायला मिळायचं. वांग गावल की, चला की.
बघा की तुम्ही पण.
फुलंच दिसते ती लागलेली मला.
आताची फुलंच लागली, पण आता वांगी दिवसा दिसतात मला वाटतं असं.
दिवसा नाही हो, वांग कुठं गावायचं, अजून लहान आहेत का, झाडच राहणार. आजीलाच कुठनं दिसली काय माहिती.
त्यांना गावते ते अहो, ते चेक करते सगळी वांगी ना वांगी.
एक एक झाड. मग आता एवढा वेळ कुठे आहे आपल्याला फिरायला? बघू गावलं तर गावलं मग वांग. चालू आहे ना.
हम्म.
हे गावरान वांगे आहेत का आपले कसले काळी मोठी भरताचे वांगे आहेत?
गावरान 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 बारीक.
गावरान वांगे आहेत ना. पण सगळ्यात महत्वाचं आता गावरान काय राहिलंच नाही की, सगळं हायब्रिडच चालू आहे की.
ते तर आहेच की.
आता काय माणूस टिकायचा, माणूस 100 वर्ष टिकायचा आपली दिसा ना.
दिसतंय. चला
welcome my new वांग्याचा प्लॉट. <laughs>
हळू.
म्हटलं इथं माळव आहे, तुम्ही बघा इथं बाग आहे वांग्याची, इतका मोठा सराजम आहे इथं. म्हटलं आपण ताजं ताजंच काहीतरी रानात जाऊन घेऊन येऊ. मग आता इथं वांगी आहे, ती गवार आहे, पालक आहे, कोथिंबीर आहे, तिथं लिंबुनीचं झाड आहे.
भाज्या
काय
भाज्या पण उद्याच काढायच्या ना सकाळच्या, नेतानाच काढू भाज्या.
भाजी सकाळचीच घेऊ आता. तर चला आता बघूया काय काय भेटतंय आपल्याला त्या घरी नेण्यासाठी. हा
वांग.
ही पालक आहे ना,
हम्म.
एका साईडला लावली. हराळी किती वाढली तिथं. चांगली चांगली द्या.
चांगली चांगलीच आहे सगळी. हम्म. चांगली.
वास किती भारी ती तोडली की.
हम्म. ताजं ताजं.
ताजी ताजी लईच भारी वास येते.
बस झालं, परत न्या.
ताजी ताजी किती भारी वाटते.
हम्म.
आजीनं पण तोडली इकडं.
वांगी बघा.
वांगी वांगी दिसते ती का वांगी?
तसं म्हणून काय वांगी तुमच्याकडे उड्या मारत येणार नाहीत काय? वांगी वांगी जसं काय शोधताय.
अगं बघतोय की मग आता. परी चला.
जेलमधनं सोडलं काय झालं?
अयो मारते का आता तुला इथं ठेवून गेल्यामुळं? होय ग परी? हो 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 गाणं म्हणतो.
हो का आणले मी?
लय रागावली गई.
हो हो का आणले? चल चल लवकर दाखवते.
चला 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 चल.
चल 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 दाखवते.
कुक्या कुक्या कुठे गेला का?
चल लवकर.
ओ कुक्या गई. हान त्याला, हान हान हान. शाबास.